नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 22 नोव्हेंबर, आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत कांदा मार्केटला. मित्रांनो, आपण कालचा बाजारभाव बघितले. काल लाल कांद्याला हायेस्ट 59 गेलेलो होतं, तर 44 45 सरासरी चालू होतं. आजची जर आवक बघितली तर 4 लाईनी लाल कांद्याच्या आणि एक लाईन, 1.5 लाईन उन्हाळ कांद्याची लागलेली आहे. मित्रांनो, आपण व्हिडिओच्या सुरुवातीला लाल कांद्याचे भाव सांगत असतो आणि शेवटला उन्हाळ कांद्याचे भाव सांगत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. बघूया काय बाजारभाव निघताय. चला भाऊ बघू. लिलाव चालू झालेला आहे मित्रांनो, पहिलीच गाडी आहे, बघू शकता. मीडियम साईज आहे लाल कांदा. काय भाव गेला काका? 2200. 2200 गेलेला आहे. बघू पुढं. लाल कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेला काका? 2100 का? बरं, 2100 गेलेलं आहे, बघू शकता. लाल कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेला भाऊ? 3200. हा पण लाल कांदा एक साईज आहे. काय भाव गेला भाऊ? 3470 गेले का? पावती बघू शकता, 3470, 3470 रुपीज. बियाणं कोणतं होतं याचं?
बियाणं घरचं.
घरचं का? बरं. लाल कांदा आहे, बघू शकता, साईज चांगली आहे. काय भाव गेला काका? 5600. बियाणं कोणतं होतं याचं? चायनाचं का? बरं. कुठली गाडी? कातरणीची गाडी आहे. 5600 गेलेले आहे, बघू शकता, 5600 रुपीज. लाल कांदा आहे, बघू शकता, साईज चांगली आहे. काय भाव गेला काका?
5601.
5601 गेलेले आहे. पावती बघू शकता, 5601, 5601 रुपीज. बियाणं कोणतं होतं याचं? येलोराचं का? कुठलं आहे ट्रॅक्टर? सुतारखेड्याचं ट्रॅक्टर आहे. 5601 गेलेला आहे. लाल कांदा आहे आपण. काय भाव गेला बाबा? 5400. 5402 गेलेला आहे. 5402 रुपीज. बियाणं कोणतं होतं याचं? पुन्हा फुरसुंगीचं बियाणं आहे. 5402 गेलेलं आहे. लाल कांदा आहे, बघू शकता, एक साईज माल आहे, कलर चांगला आहे. काय भाव गेला आता? 5600 गेलेलं आहे. 5601 रुपीज. कोणतं बियाणं होतं याचं?
कातरणी चायना किंग.
चायना किंग का? बरं. कुठला आहे ट्रॅक्टर? कानमंडळाचं. बरं, 5601 गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता. लाल कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेला दादा? 5561. पावती बघू शकता, 5561 रुपीज. कुठला आहे कांदा? मतेवाडी. बियाणं कोणतं होतं याचं? घरगुती बियाणं आहे का? बरं, क्वालिटी बघू शकता, 5561 गेलेलं आहे. लाल कांदा आहे. काय भाव गेला?
3400 रुपये.
3400 का? कुठली गाडी? बनाडीपाडा. बियाणं कोणतं होतं याचं? बरं, गावठी बियाणं आहे. 3400 गेलेलं आहे. लाल कांदा आहे, बघू शकता, एक साईज माल आहे, साईज चांगली आहे. काय भाव गेला बाबा? 52, 5200 रुपीज. साईज बघू शकता, क्वालिटी चांगली आहे. काय भाव गेला? 3900, 3900 रुपीज. बियाणं कोणतं होतं याचं?
बरं बरं. लाल कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेला? किती किती? 3450. 3450 गेलेले आहे, बघू शकता क्वालिटी. लाल कांदा आहे आपण. काय भाव गेलो? 3400. 3400 गेलेलं आहे, बघू शकता. लाल कांदा आहे. काय भाव गेला भाऊ? 3411. बरं, 3411 रुपीज. लाल कांदा आहे. काय भाव गेला काका? 4200. 4200 गेलेलं आहे, 4200 रुपीज. बियाणं कोणतं होतं याचं? बियाणं चायनाचं. चायनाचं बियाणं आहे. बघू पुढं. लाल कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेला काका? 4000 का? बरं, 4000 गेलेलं आहे, बघू शकता. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
4270 गेला.
4270. कुठला आहे कांदा?
विटावं विटावं विटावं.
विटाव. बियाणं कोणतं होतं याचं?
चायना आहे.
चायनाचं बियाणं आहे, 4270 गेलेलं आहे, बघू शकता. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला? 3900. बियाणं कोणतं होतं याचं? घरगुती बियाणं 3900 गेलेलं आहे, बघू शकता. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला?
3854.
3854 गेलेलं आहे. बियाणं?
बियाणं याच आपला कुठेच आहे.
बरं. लाल कांदा आहे. काय भाव गेला भाऊ? 3660. 3660 रुपीज. बियाणं कोणतं होतं याचं? चायनाचं बियाणं आहे, 3660 गेलेलं आहे. लाल कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेला? 4152. बियाणं कोणतं होतं याचं? चायनाचं बियाणं 4152 गेलेलं आहे. कुठला आहे कांदा? नांदूर टेक. बरं. लाल कांदा आहे आपण, मीडियम साईज आहे. काय भाव गेला भाऊ? 4111. बरं. बियाणं घरगुती का? 4111 गेलेले, 4111 रुपीज. लाल कांदा आहे, बघू शकता. चांगला माल आहे. काय भाव गेला? 4000 का? बियाणं कोणतं होतं याचं?
घरचं बियाणं आहे.
घरगुती बियाणं आहे, 4000 गेलेलं आहे. कुठली गाडी? निंबाळ, चांदवड तालुक्यातली. 4000 गेलेलं आहे, 4000 रुपीज. लाल कांदा आहे, बघू शकता, साईज चांगली आहे. काय भाव गेला बाबा? 5100 गेलेलं आहे.
5151.
5151 गेलेलं आहे. बियाणं कोणतं होतं याचं? बियाणं घरगुती का? बरं. लाल कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेला दादा? 3500 का? 3500 गेलेलं आहे. बियाणं कोणतं होतं याचं? चायनाचं. कुठलं आहे ट्रॅक्टर? अवताळ्याचं ट्रॅक्टर आहे. 3500 गेलेला आहे, 3500 रुपीज. लाल कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेला?
3455.
3455 गेलेलं आहे. पावती बघू शकता. बियाणं कोणतं होतं याचं?
घरगुतीच होतं.
बरं.
लाल कांदा आहे, बघू शकता, साईज चांगली. काय भाव गेला दादा? 5400 का? पावती बघू शकता, 5400 रुपीज. बियाणं कोणतं होतं याचं?
हे नारळी.
नारळी. नारळी बियाणं आहे. माल बघू शकता, क्वालिटी. कुठला आहे ट्रॅक्टर?
कातरणी.
कातरणीचा ट्रॅक्टर आहे. 5400 गेलेला आहे. नारळी बियाणं.
राहुरी विद्यापीठाकडनं घेतलंय.
राहुरी विद्यापीठाचं आहे का हे नारळी बियाणं? बरं. लाल कांदा आहे, बघू शकता, साईज चांगली. काय भाव गेला?
5325.
5325. बियाणं कोणतं होतं याचं? घरगुती बियाणं आहे का? 5325 गेलेलं आहे. कुठला आहे कांदा? कातरणीचा कांदा आहे, बघू शकता माल. उन्हाळ कांद्याच्या लिलावाला आलोय. पहिलाच ट्रॅक्टर आहे हा, बघू शकता. काय भाव गेला भाऊ?
5412 गेलाय, 5412.
5412 गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला भाऊ? 5306. बर. उन्हाळ कांदा आहे, बघू शकता, क्वालिटी चांगली, साईज चांगली. काय भाव गेला?
6170.
6170 गेलेला आहे. पावती बघू शकता, 6170 रुपीज. कुठला आहे कांदा?
मूल्य.
मुल्हेर. बियाणं?
बियाणं मालकांना माहिती, गावठी.
बरं, गावठी बियाणं 6170 गेलेलं आहे. उन्हाळ कांदा आहे आपण, कलर चांगला आहे, साईज पण चांगली. काय भाव गेला?
6251.
6251 गेलेले आहे. पावती बघू शकता, 6251 रुपीज. बियाणं?
प्रसाद गुलाबी.
गुलाबी प्रसादचं बियाणं आहे, बघू शकता. उन्हाळ कांदा आहे आपण, साईज चांगली. काय भाव गेला?
5981.
5981 का? बियाणं कोणतं होतं इथं? घरगुती बियाणं आहे. 5981 गेलेलं आहे, बघू शकता, 5981 रुपीज. आपलं काय भाव गेलं?
5600.
किती? 5600. पावती बघू शकता, 5600 गेलेले. उन्हाळ कांदा आहे, एक साईज माल आहे, कलर चांगला आहे. काय भाव गेला काका?
तो 5925.
5925 गेलेले आहे. पावती बघू शकता, 5925 रुपीज. बियाणं कोणतं होतं याचं? येलोराचा का? कुठली गाडी? मुखेड, येवला. येवलाकडली गाडी आहे. उन्हाळ कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेला काका?
6076.
6076 का? बरं, पावती बघू शकता, 6076 रुपीज. बियाणं कोणतं होतं?
प्रसादचं पण घरगुती तयार केलेले.
प्रसादचं घरगुती तयार केलेलं आहे का? बरं, कुठला आहे ट्रॅक्टर?
मातेरवाडी.
मातेरेवाडीचा. बरं. उन्हाळ कांदा आहे. काय भाव गेला काका?
5831.
5831 गेलेलं आहे, बघू शकता साईज. उन्हाळ कांदा आहे, बघू शकता साईज, कलर चांगला आहे. काय भाव गेला दादा?
6070.
6070 का? पावती बघू शकता, 6070 रुपीज. बियाणं कोणतं होतं याचं?
हे रेड थ्रीचं.
रेड थ्रीचं बियाणं आहे. कुठला आहे ट्रॅक्टर?
माळेवाडा.
माळेवाडा, मुल्हेर. बरं, 6070 गेलेलं आहे. उन्हाळ कांदा आहे. काय भाव गेला?
6141.
6141 गेलेले आहे. पावती बघू शकता, 6141 रुपीज. बियाणं कोणतं होतं याचं?
घरचंच आहे, लोणेर.
घरगुती का? बरं, कुठला आहे ट्रॅक्टर?
लोणेर, लोणेर.
लोणेर. ओके.
उन्हाळा कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेला भाऊ?
5711.
5711 का? बियाणं कोणतं होतं याचं?
येलोरा.
येलोराचं बियाणं आहे. कुठला आहे ट्रॅक्टर?
गाजरवाडी निफाड.
गाजरवाडीचा ट्रॅक्टर आहे, बघू शकता. उन्हाळा कांदा आहे, साईज बघू शकता, कलर चांगला आहे. काय भाव गेला? 59 का? बरं, बियाणं घरगुती बियाणं 59 गेलेलं आहे. उन्हाळा कांदा आहे, बघू शकता, साईज चांगली आहे, कलर पण चांगला आहे. काय भाव गेला बाबा?
6555.
6255 गेलेले. पावती बघू शकता, ₹6255. बियाणं येलोराचं का?
येलोरा.
कुठलं आहे?
तारू खेडलं.
चारू खेडल्याचा माल आहे, 6255 गेलेला आहे. उन्हाळा कांदा आहे. काय भाव गेला दादा? 5899 का? पावती बघू शकता, ₹5899. बियाणं गावठी का? कुठला आहे ट्रॅक्टर? कातरगाव. बरं, उन्हाळा कांदा आहे. काय भाव गेला?
61.
6141 का? पावती बघू शकता, ₹6141. बियाणं घरगुती बियाणं होता. उन्हाळा कांदा आहे, बघू शकता, एक साईज माल आहे, कलर चांगला आहे. काय भाव गेला?
6252.
6252 का? बरं, पावती बघू शकता, ₹6252. बियाणं कोणतं होतं याचं?
हे प्रशांत बियाणे.
प्रशांतचं का? कुठला आहे ट्रॅक्टर?
हॅलो. हा, खानगाव तडी.
खानगावचा माल आहे, 6252 गेलेला आहे. भाऊ बघितले मित्रांनो आजचे आपण. आज लाल कांदा हायेस्ट 5600 पर्यंत होता आणि सरासरी 45-46 चालू होता. आणि उन्हाळ कांदा हायेस्ट 63 होता, सरासरी 58-59 चालू होता. बघूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये उद्याचे काय बाजारभाव राहत आहे. धन्यवाद.